मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, राज्यातील लाखो रेशन कार्डधारकांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी आहे. तर अन्न नागरिक पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागाने रेशन कार्डशी संबंधित के वाय सी प्रक्रियेची मुदत आणखीन एकदा वाढवली आहे. आता तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत नागरिकांना त्याचा जे आहे ते त्यांच्या रेशन कार्डची के वाय सी प्रक्रिया जी आहे ते पूर्ण करण्याची संधी मिळणार आहे. यापूर्वी ही अंतिम मुदत एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत होती. या मुदतवाढीमुळे ज्या नागर नागरिकांनी अद्याप के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली नाही अशा हजारो नागरिकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. रेशन कार्डचे महत्त्व आणि मोफत अन्नधान्य योजना काय आहेत ते तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. तर रेशन कार्ड हे आधार कार्ड नंतरचे सर्वात महत्त्वाचे सरकारी ओळखपत्र मानले जाते. या कार्डच्या माध्यमातून देशातील कोट्यावधी नागरिकांना मोफत अथवा सवलतीच्या दरात अन्नधान्य उपलब्ध करून दिले जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत रेशन कार्ड धारकांना मोफत गहू, तांदूळ आणि इतर जे जीवना आवश्यक ज्या वस्तू आहेत त्या पुरवल्या जातात. याशिवाय रेशन कार्डच्या आधारे इतरही अनेक शासकीय कल्याणकारी योजनांचा लाभ घेता येतो. रेशन कार्ड विशेषतः गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी आर्थिक आधार देणारे एक महत्त्वाचे साधन आहे. या कार्डवरून मिळणाऱ्या सवलतीच्यामुळे अशा कुटुंबाच्या दैनंदिन खर्चात बचत होते आणि त्यांना आर्थिक स्थैर्य मिळते. करोना महामारीच्या काळात या योजनेचे महत्त्व अधिकच वाढले होते, कारण अनेक कुटुंबांना रोजगाराचे साधन गमावे लागले होते आणि त्या परिस्थितीमध्ये मोफत धान अन्नधान्य योजनेमुळे अनेक कुटुंबाचे उपासमारीपासून. या ठिकाणी पहा, प्रलंबित के वाय सी आणि त्यांचे परिणाम काय असणार आहेत. तर स सध्या राज्यातील सुमारे पाच लाखाहून अधिक रेशन कार्ड धारकांची के वाय सी प्रक्रिया प्रलंबित आहे. या नागरिकांनी अद्याप त्यांचे रेशन कार्ड आधार कार्डशी जोडलेले नाही किंवा पूर्ण के वाय सी प्रक्रिया राबवलेली नाही. अशा नागरिकांनी रेशन कार्ड निष्क्रिय होण्याची किंवा जे ते रद्द होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही या ठिकाणी आधार कार्डला रेशन कार्ड जोडलेलं नसेल, पूर्ण के वाय सी राबवलेली नाही, मुदतीनंतर के वाय सी प्रक्रिया पूर्ण न केल्यास अशा नागरिकांचे रेशन कार्ड निष्क्रिय होण्याची किंवा रद्द होण्याची शक्यता आहे. यामुळं मोफत अन्नधान्य मिळणे बंद होऊ शकते. त्यानंतर सवलतीच्या दरामध्ये म्हणजे दरातील वस्तू खरेदी करता येणार आहेत त्या करता येणार नाहीत. इतर शासकीय वस्तू योजनांचा लाभ घेण्यास अडथळे येऊ शकतात. भविष्यात रेशन कार्ड पुन्हा सक्रिय करण्यासाठी अधिक जटिल प्रक्रिया करावी लाग लागू शकते. तर सरकारी आकडेनुसार अनेक जिल्ह्यामध्ये वीस ते तीस टक्के रेशन कार्ड धारकांनी अद्याप के वाय सी पूर्ण केलेली नाही आहे. विशेष म्हणजे ग्रामीण आणि दुर् दुर्गम भागातील नागरिकांमध्ये के वाय सी प्रमाण कमी आहे. आता मुदतवाढीचा निर्णय अशा नागरिकांना दिलासा देण्यासाठी जे आहे ते घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, चौथ्यांदा मिळालेली मुदतवाढ अंतिम सध्या आहे. तर या ठिकाणी पहा, महत्त्वाचं बाब म्हणजे यावेळी मुदतवाढ ही चौथ्यांदा देण्यात आलेली आहे.
सरकारने यापूर्वी तीन वेळा ration card K Y C प्रक्रियेसाठी मुदतवाढ दिली होती. मात्र यावेळी प्रशासनाने स्पष्टपणे सांगितले आहे की ही शेवटची मुदतवाढ आहे आणि यानंतर कोणतीही अतिरिक्त मुदतवाढ दिली जाणार नाही. अन्न नागरिक पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले, रेशन कार्डधारकांना पुरेशी संधी देण्यासाठी आम्ही वेळोवेळी मुदतवाढ देतो आलो आहोत, परंतु के वाय सी प्रक्रिया राष्ट्र राष्ट्रीय स्तरावर अन्नधान्य वितरण व्यवस्थेसाठी अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख असेल आणि यानंतर कोणतीही वाढीव मुदत दिली जाणार नाही. सरकारने या मुदतवाढीचा फायदा घेण्याचे आणि के वाय सी प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करायचे आवाहन सर्व रेशन कार्डधारकांना केले आहे. तर अंतिम तारीख नजीक आल्यावर सिस्टीमवर ताण पडू शकतो आणि समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे तारीख वाढवली असली तरी लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करणे हिताचे आहे. आता सोपी के वाय सी प्रक्रिया ऑनलाईन, ऑफलाईन दोन्ही प्रक्रिया आहेत. तर या ठिकाणी पहा, के वाय सी तुम्ही कशी करणार? तर नागरिकांना के वाय सी प्रक्रिया सुलभ व्हावी यासाठी सरकारने ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीची के वाय सी पूर्ण करण्याचे पर्याय जे आहे उपलब्ध करून दिले आहेत. तर आपण पहिल्यांदा जे आहे ते ऑफलाईन पद्धत बघूयात. तर ऑफलाईन पद्धतीने के वाय सी करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल पहा. तर रेशन कार्ड रेशन जे रेशन दुकान आहे, रेशन दुकानाला भेट द्यावं लागेल आणि आपल्या परिसरातील जे जवळचं रेशन कार्ड दुकान आहे त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. आवश्यक कागदपत्रे तुम्हाला सोबत कोणकोणते न्यायला लागतील? तर रेशन कार्ड, आधार कार्ड आणि मोबाईल नंबर सोबत मोबाईल घेऊन जावं लागणार आहे. त्यानंतर बायोमेट्रिक तपासणी, रेशन कार्ड जे दुकानदार आहेत ते आपल्या अंगठ्याचा ठसा पोस्ट मशीनवर घेतील आणि आधार जोडणी, आपल्या रेशन कार्डला आधार क्रमांक जोडला जाईल. त्यानंतर तुम्हाला पूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर आपल्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर पुष्टीकरण संदेश प्राप्त होईल. हे झालं ऑफलाईन. तर आपण ऑनलाईन नोंदणी किंवा ऑनलाईन के वाय सी कशी करायची ते बघूयात. तर तुम्हाला जे आहे ते मेरा ई के वाय सी आणि Aadhaar apps Aadhaar face R D हे दोन ॲप्स जे आहे ते तुमच्या स्मार्टफोनमध्ये डाउनलोड करायचे आहेत. जे त्यानंतर तुम्हाला ॲप उघडल्यानंतर तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे. त्यानंतर आपलं जे बारा अंकी आधार क्रमांक आहे आणि रेशन कार्ड क्रमांक आहे ते प्रविष्ट करायचं आहे. त्यानंतर फेस स्कॅनिंग करायचं आहे. आपल्या चेहऱ्यावर फोटो आणि आधार कार्डवरील फोटोची जुळवणी केली जाईल. त्यानंतर आपल्या नोंदणीकृत मोबाईलवर आलेला ओ टी पी प्रविष्ट करायचा आहे आणि सर्व प्रक्रिया यशस्वी झाल्यावर पुष्टीकरण मिळेल. ह्या संपूर्ण ऑनलाईन पद्धतीमुळे नागरिकांना कुठेही जाण्याची गरज नाही आहे. अशा प्रकारे तुम्हाला चोवीस तास के वाय सी करण्याची सुविधा उपलब्ध आहे. तांत्रिक अडचणी आल्यास हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधून मार्गदर्शन घेऊ शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे दोन्ही पद्धतीची के वाय सी कशी करायची, ऑनलाईन कशी करायची, ऑफलाईन के वाय सी कशी करायची, ह्या दोन प्रकारच्या के वाय सी आहेत. तुम्हाला जेही सोपी के वाय सी वाटेल ती के वाय सी तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, ही तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच माहिती पाहण्यासाठी तुमच्या मनामध्ये काय प्रश्न शंका असतील तर आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.